प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15 आणि प्रभाग क्रमांक 16. आता यामध्ये प्रभाग क्रमांक 1 ला थेट आपण आरक्षित केलेली जागा आहे, प्रभाग क्रमांक 4 ला थेट आरक्षित केलेली जागा आहे, प्रभाग क्रमांक 7 ला आपण थेट आरक्षित केलेली जागा आहे, प्रभाग क्रमांक 9 थेट आरक्षित केलेली जागा आहे, प्रभाग क्रमांक 13 थेट आरक्षित केलेली जागा आहे आणि प्रभाग क्रमांक 17 ही पण थेट आरक्षित केलेली जागा आहे. त्यामुळे ह्या 17 प्रभागामधले हे जे 6 प्रभाग आहेत हे आपण वगळतोय आणि उर्वरित 11 प्रभागांच्या यादीमधनं आपण 3 जागा या आपण सोडतीनं काढणार आहोत.
सर, त्याच्यात 6 नाही.
प्रभाग क्रमांक 2.
6 एकच आहे, तिथे एकच आहे आता, म्हणून आपण 6 येणार.
नाही, 6 आहे ना.
6
6 आहे ना, ड्रॉ मध्ये आहे ना 6.
दाखवतो दाखवतो तुम्हाला, दाखवतो.
प्रभाग क्रमांक 2.
प्रभाग क्रमांक 2 ची आपण टाकली.
प्रभाग क्रमांक 3.
प्रभाग क्रमांक 3.
प्रभाग क्रमांक 5.
प्रभाग क्रमांक 5.
प्रभाग क्रमांक 6.
आहे का सर?
प्रभाग क्रमांक 6.
प्रभाग क्रमांक 8.
प्रभाग क्रमांक 8.
प्रभाग क्रमांक 10.
प्रभाग क्रमांक 10.
प्रभाग क्रमांक 11.
प्रभाग क्रमांक 11.
प्रभाग क्रमांक 12.
प्रभाग क्रमांक 12.
प्रभाग क्रमांक 14.
प्रभाग क्रमांक 14.
प्रभाग क्रमांक 15.
प्रभाग क्रमांक 15.
प्रभाग क्रमांक 16.
आपण.
प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 15 आणि प्रभाग क्रमांक 16 या एकूण 11 प्रभागापैकी आपल्याला आता ड्रॉद्वारे नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठीच्या महिलांच्या जागेसाठी आपण ही आरक्षण सोडत काढणार आहोत.
चला या.
तर कोण राहिले आता सोडत काढणारे? चला या. फिरवा दे. थांब थांब थांब, त्याला ते सगळे खाली पडू दे, सगळे खाली पडू. थांब थांब बेटा, ते त्या पाईपवर अडक. हां हां टाक. हां चल इकडे. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 16,
हा, एक आहे.
प्रभाग क्रमांक 12. सोडतीने निश्चित झालेल्या ज्या जागा आहेत त्या प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 16.
त्याला स्टार करा, त्याच्या सोडतीला स्टार करा. 8, 12.
ते दाखवा ना चिठ्ठ्या, ते ही चिठ्ठ्या काढून दाखवा.
अशा हा उर्वरित चिठ्ठ्या ज्या आहेत, उर्वरित 9 चिठ्ठ्या ज्या आहेत ह्या नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या शिल्लक राहिलेल्या आहेत.
उर्वरित चिठ्ठ्या बघून घ्या.
प्रभाग क्रमांक 14. प्रभाग क्रमांक 11. प्रभाग क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 2. प्रभाग क्रमांक 6. प्रभाग क्रमांक 3. प्रभाग क्रमांक 5. प्रभाग क्रमांक 10.
या आता आपण नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या महिलांच्या एकूण 18 जागांपैकी आपण 9 जागा त्या आरक्षित केल्या आहेत. यामध्ये 6 जागा थेट आपण आरक्षित केलेल्या आहेत आणि 3 जागा आपण सोडतीद्वारे आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आता नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गाच्या जागा परत एकदा मी वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 17 या सर्व जागा महिलांसाठी नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी राखीव झालेल्या आहेत. यानंतर आता आपल्याला सर्वसाधारण महिलांकरिताच्या राखीव जागा सुरुवातीला आपल्याला द्यायच्या आहेत आणि ह्या राखीव सर्वसाधारण महिलांकरिताच्या एकूण 40 जागांपैकी 20 जागा ह्या आपल्याला राखून द्यायच्या आहेत आणि या 20 जागा म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये 4 जागांपैकी 2 जागा या महिलांच्या राहणार आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी एक जागा महिलांची आलेली असेल त्या ठिकाणी एक जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी पडेल. ज्या ठिकाणी कुठलीही जागा महिलांसाठी आरक्षित नसेल त्या जागी 2 जागा या महिलांसाठी आरक्षित राहतील आणि ज्या ठिकाणी 2 जागा महिलांसाठी यापूर्वीच आरक्षित झालेल्या असतील त्या ठिकाणी कुठलीही जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहणार नाही. तर आपण प्रभाग क्रमांक 1चं बघू. प्रभाग क्रमांक 1ला एक जागा आपली महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळं ती दुसरी जागा जी आहे ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव राहणार आहे. प्रभाग क्रमांक 1 मधली तिसरी जागा जी आहे ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये पण एकच जागा अनुसूचित जातीची राखीव असल्या कारणानं प्रभाग क्रमांक 2ची दुसरी जागा जी आहे ती महिलेसाठी, सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहते. प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 3 मध्ये एकच जागा राखीव झालेली आहे आणि ती पण ती महिलेसाठी राखीव नसल्या कारणानं प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वसाधारण महिलांच्या 2 जागा या महिलेसाठी राखीव असतील. प्रभाग क्रमांक 3 च्या 2 जागा ह्या महिलेसाठी राखीव असतील. प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 4 मध्ये एक जागा नामाप्रसाठी राखीव झालेली आहे महिलांसाठी, त्यामुळे दुसरी जी जागा आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहील. प्रभाग क्रमांक 5 मध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा महिलेसाठी राखीव असल्यामुळं त्या ठिकाणी पण दुसरी जागा जी आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहील. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एकच जागा आहे, एकच जागा आरक्षित झालेली आहे आणि ती जागा महिलेसाठी आरक्षित नसल्या कारणानं प्रभाग क्रमांक 6च्या 2 जागा ह्या सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहतील. प्रभाग क्रमांक 6च्या 2 जागा ह्या महिलेसाठी आरक्षित राहतील. प्रभाग क्रमांक 7 मध्ये एकच जागा ही जी आहे ती महिलेसाठी आरक्षित असल्याने एक जागा ही दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असेल. प्रभाग क्रमांक 8च्या दोन्हीही ज्या जागा आहेत ह्या महिलेसाठी आरक्षित झाल्यामुळं इथं कुठलीही जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहणार नाही. प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोनपैकी एकच जागा महिलेसाठी आरक्षित असल्या कारणानं एक जागा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहील. प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 10 मध्ये कुठलीही एकच जागा आरक्षित आहे आणि ती पण महिलेसाठी आरक्षित नसल्या कारणानं या ठिकाणी 2 महिलेसाठी सर्वसाधारण महिलेसाठी जागा आरक्षित राहतील.
त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11 आणि 12 यामध्ये पण 2 जागा ज्या आहेत ह्या महिलेसाठी, सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहत आहेत. 11, प्रभाग क्रमांक 11 आणि प्रभाग क्रमांक 12.
बाराला आहे ना, बाराला एक आहे ना. हा एक आहे ऑलरेडी. येस, बाराला एक आहे.
ओके ओके, हा 12 12 12ला नाही, 12ला एक महिलेसाठी आरक्षित राहणार आहे. प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 13 मध्ये एक जागा ही महिलेसाठी राखीव असल्या कारणाने दुसरी जागा जी आहे ही महिलेसाठी, सर्वसाधारण महिलेसाठी राखीव राहणार आहे. प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 14 मध्ये एकही जागा महिलेसाठी आरक्षित नसल्या कारणानं त्या ठिकाणी 2 जागा ह्या सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहतील. प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 15 मध्ये एक जागा महिलेसाठी राखीव असल्या कारणानं दुसरी जी जागा आहे ती सर्वसाधारण महिलेसाठी एक जागा आरक्षित राहील. प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 16 मध्ये दोन्हीही आरक्षित जागा ह्या महिलेसाठी राखीव असल्यामुळे ती त्या ठिकाणी महिला, सर्वसाधारण महिला तिथं येणार नाही. प्रभाग क्रमांक 17 मध्ये दोनपैकी एकच जागा महिलेसाठी आरक्षित असल्यामुळं प्रभाग क्रमांक 17 मध्ये एक जागा ही सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित राहणार आहे. आता या सर्वसाधारण महिलांच्या ज्या जागा आहेत या प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 1 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 2 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 3 मध्ये 2, प्रभाग क्रमांक 4 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 5 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 6 मध्ये 2, प्रभाग क्रमांक 7 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 9 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 10 मध्ये 2, प्रभाग क्रमांक 11 मध्ये 2, प्रभाग क्रमांक 12 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 13 मध्ये 1, प्रभाग क्रमांक 14 मध्ये 2, प्रभाग क्रमांक 15 मध्ये 1 आणि प्रभाग क्रमांक 17 मध्ये 1 अशा आपल्या एकूण 20 जागा ज्या आहेत त्या महिलेसाठी आरक्षित झालेल्या आहेत. उर्वरित 20 जागा ज्या आहेत म्हणजे प्रत्येक प्रभागाची प्रत्येक ह्याची ड जागा आणि प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 16 ची क ची जागा, या जागा ज्या आहेत या जागा सर्वसाधारण खुल्या राहणार आहेत.
टाक रे, टाका पूर्ण वेगळा फॉर्म.
असू दे का.
आपण या ज्या जागा आरक्षित केलेल्या आहेत, कशा प्रकारे आरक्षित केलेल्या आहेत, परत एकदा सांगतो आपल्याला की सर्व थेट आरक्षित झालेल्या ज्या जागा आहेत या अनुसूचित जातीच्या 9 पैकी 9 या थेट आरक्षित झालेल्या आहेत. अनुसूचित जमातीच्या 1 पैकी 1 जी जागा ही थेट आरक्षित झालेली आहे आणि नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठीच्या 18 पैकी 17 जागा या थेट आरक्षित केलेल्या होत्या, एक जागा सोडतीनं काढण्यात आली. त्याचबरोबर अनुसूचित जातीच्या 9 पैकी 5 जागा ह्या आपण महिलांसाठीच्या 5 जागा ज्या आहेत ह्या आपण सोडतीनं काढण्यात आल्या. त्याचबरोबर नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गातील एकूण 9 महिलांसाठी ज्या आरक्षित होत्या त्यापैकी 6 थेट आपण आरक्षित करून दिल्या आणि 3 जागा या आपण सोडतीनं काढण्यात आल्या. बाकीच्या 20 ज्या जागा महिलांच्या आहेत त्या महिलांच्या 20 सर्वसाधारण महिलांच्या जागा आपण थेट आरक्षित करून दिलेल्या आहेत आणि उर्वरित जागा ह्या सर्वसाधारणसाठी खुल्या राहणार आहेत.
ओके, आता इथून पुढचा प्रोग्राम सांगा. हा, तो एक लाईव्हला घ्या.
आता ही आपण आरक्षण सोडत काढलेली आहे. 2 मिनिटं आपण जर शांतपणे ऐकलं तर आरक्षण सोडत आपण आपल्याला 11 तारखेला काढायची होती, ती आपण 11 तारखेला आज आरक्षण सोडत निश्चित करण्यात आलेली आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 जरा 2 मिनिटं, पुढचा प्रोग्राम आहे का?
त्याचबरोबर प्रारूप आरक्षण, हे जे प्रारूप आरक्षण आहे, हरकती व सूचना मागवण्यासाठी हे विहित नमुन्यात आम्हाला प्रसिद्ध करायचं आहे. हे प्रसिद्ध 17 नोव्हेंबरला आम्ही करणार आहोत, कारण याला माननीय राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेऊन आपल्याला हे प्रसिद्ध करायचं आहे. 17 तारखेला हे जे आरक्षण आपण काढलेलं आहे हे प्रसिद्ध होणार आहे. त्यावर ज्या हरकती असतील त्या हरकती सूचना मागवण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो 24 नोव्हेंबर 2025 आहे. 24 नोव्हेंबरपर्यंत आपल्या या ज्या आरक्षणावर हरकती काही असतील तर त्या आपण महानगरपालिकामध्ये माननीय आयुक्त यांच्या नावे आपण दाखल करू शकता. त्याचबरोबर या हरकती व सूचनांवर विचार करून या तो अंतिम निर्णय जो आहे तो या हरकती सूचना 25 ते 1 डिसेंबर या कालावधीमध्ये त्याचा अंतिमीकरण करणार आहोत आणि त्यानंतर 2 डिसेंबर या 2 डिसेंबर रोजी आपलं आरक्षण जे आहे हे राजपत्रात आपण प्रसिद्ध करणार आहोत. अंतिम स्वरूप 2 डिसेंबरला अंतिम राजपत्र आपलं प्रसिद्ध होईल.
तुम्हाला स्क्रीनशॉट देतो, स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट देतो, स्क्रीनशॉट देतो. काय फोटो काढ, स्क्रीनशॉट देतो.
नाही नाही, आता काय, कॉप्या गेल्या ऑलरेडी बाहेर.
अशा प्रकारे आज आपला जो सोडत आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम जो आहे तो माननीय आयुक्तांच्या संमतीने संपलेला आहे असं जाहीर करतो आणि आपण या सोडती येऊन सहभाग केला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.